डॉक्टर नरेंद्र दाभोळकर स्मृतिदिनानिमित्त परळीत निर्भय मॉर्निंग वॉक, दाभोळकरांच्या विचारांचे केले स्मरण. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या बाराव्या स्मृतिदिनानिमित्त परळी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांना अभिवादन करून मॉर्निंग वॉक करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी अमर रहे अमर रहे दाभोळकर अमर रहे, विवेकाचा आवाज बुलंद करू, फुले शाहू आंबेडकर आम्ही सारे दाभोळकर, माणूस मारता येतो विचार नाही, विज्ञानाची कास धरू अंधश्रद्धा दूर करू, चष्मा फेका अंधश्रद्धेचा शोध लागेल सत्याचा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. या मॉर्निंग वॉकला परळी येथील जिजामाता उद्यान गार्डन दिनांक वीस ऑगस्ट बुधवार रोजी सकाळी ठीक सात वाजता सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या प्रतिमेस महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा परळीच्या सर्व पदाधिकारी व पुरोगामी विचारांच्या नागरिकांनी पुष्प अर्पण करून आदरांजली अर्पण केली. याप्रसंगी ज्येष्ठ anis सदस्य जी एस सौंदळे, प्रा विलास रोडे, रानबा गायकवाड, अनिलराव मस्के, अशोक मुंडे, विकास वाघमारे, दीपक शिरसाट, नवनाथ दाने, पत्रकार संभाजी मुंडे, पत्रकार संजीव रॉय, विठ्ठलराव झिलमेवाड, बाळासाहेब किरवले, राहुल सूर्यवंशी, माधव अजले, भगवान राठोड, विनायक काळे, भानुदास उपाडे, आनंद तुपसमुद्रे, सुमित कलशेटे आदी उपस्थित होते.
विवेकाचा आवाज बुलंद करूया. विवेकाचा आवाज बुलंद करूया. दाभोळकरांचे खरे सूत्रधार कोण? सापडले
सापडले पाहिजे.
दाभोळकरांचे खरे सूत्रधार हे अमर रहे
दाभोळकर अमर रहे, मरतो
अमर रहे, अमर रहे. विचार मारता येत नाही,
माणूस मरतो, विज्ञानाची कास धरू,
अंधश्रद्धेला दूर करू, विज्ञानाची कास धरू.
अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे. फुले शाहू आंबेडकर
आम्ही सारे दाभोळकर,
फुले शाहू आंबेडकर
आम्ही सारे दाभोळकर.
विज्ञानाची कास धरू,
अंधश्रद्धा दूर करू,
विज्ञानाची कास धरू.
विवेकाचा आवाज बुलंद करू.